राम सिया राम सिया राम जय जय राम, राम सिया राम सिया राम जय जय राम. आज खऱ्याखुऱ्या अर्थाने श्रीराम आपल्या जन्मभूमीवर अयोध्येमध्ये 14 वर्ष वनवासातून खऱ्या अर्थाने येत आहेत असं वाटतंय आणि खरीखुरी ही दिवाळी साजरी होती असं वाटतंय. सगळ्यांना Puneri Annapurna या चॅनलकडून खूप खूप शुभेच्छा की आपल्या श्रीरामांचा प्राणप्रतिष्ठापनेचा सोहळा पार पडणार आहे आणि हीच त्यांच्याकडे हेच आशीर्वाद आहेत की आपल्या सगळ्यांना चांगली बुद्धी लाभू दे, चांगलं आरोग्य लाभू दे, या समाजातून कूटनीतीची जी विचारसरणी आहे ती नष्ट होऊ दे, तुमचा भक्तिभाव आम्हा सर्वांच्या मनात रुजू दे, हीच श्रीरामाचरणी प्रार्थना. तर आळूची आणि आंबट चुक्याची गरगट्टा भाजी करून बघा आणि मला कमेंट करून सांगा. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि सबस्क्राईब करा.